ची जनजागृती करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात, त्यासाठी सर्वांना धन्यवाद मानतो. हिवताप नावातच आहे, हिव आणि ताप, थंडी वाजून येणारा ताप. सध्या देशामध्ये भरपूर प्रमाणात या आजाराचे रुग्ण सापडतात आणि हा जीव घेणा आजार आहे. तर आजार होऊ नये म्हणून आपल्याला या आजारापासून आजारच होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना क करायच्यात आणि ते आपल्या हातातच असतात. तर हा आजार डासांपासून होतो. इथं पोस्टरवर लिहिलं आहे, येता कणकण तापाची करा तपासणी रक्ताची. जेव्हा तुम्हाला ताप येतो तेव्हा तुम्ही आपल्या रक्ताची तपासणी क करून घ्यायची. आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जे पाणीसाठे असतात त्यात डासांच्या आळ्या होतात. आठ दिवसापेक्षा जास्ती साठवलेलं पाणी असतं, त्यामध्ये डासांच्या आळ्या तयार होतात आणि जर तो डास दूषित असेल तर तो दूषित अंडी घालतो आणि ते डास आपल्याला चावल्यानंतर आपल्याला हिवताप होतो. हिवताप म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला मलेरिया म्हणतात. आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळायचा. आपण दर गुरुवारी लाईटीचा प्रॉब्लेम असतो तेव्हा कोरडा दिवस पाळतो. कोरडा दिवस पाळणे म्हणजे काय, आठवड्यातून एक दिवस आहे ना पूर्ण घरातली भांडी रिकामी करायची, घासून पुसून घ्यायची. घासून पुसून का घ्यायची, तर डासांची जी अंडी घातलेली असतात ते भांड्याच्या कडेला बरोबर ओलसर भागात असतात आणि जरी तुम्ही रिकामी केली तरी ती अंडांचा नायनाट होत नाही. म्हणून पुसून घेतली तर ती अंडी फुट फुटतात, घासून घेतली ती फुटतात. म्हणून आहे ना आठवड्यातनी एकदा म्हणजे दर गुरुवारी आपल्या गावामध्ये गुरुवार हा कोरडा दिवस म्हणून पाहतो, तर त्या दिवशी भांडी घासून पुसून घ्यायची, जेणेकरून आपण आहे ना सर्वप्रथम सांगायचं राहिलं तर हा डास आपल्याला चावणार नाही याची खबरदारी घ्यायची. मग त्यासाठी काय करायचे तर आहे ना संध्याकाळी लिंबाच्या पाल्याचा, कारण गुड नाईट लावा हे लावा असा सल्ला मी देणार नाही, पण लिंबाच्या पाल्याचा किंवा कडुलिंबाच्या पाल्याचा धूर करायचा तिन्हीसांच्या टायमिंगला, फुलबायाचे कपडे वापरायचे, अशा उपाययोजना करायच्या. तसेच जे आपलं आठवड्यातून एकदा पाणी स सांडपाणी ते त्यात अंडी घालणार नाही डास आणि त्यांची उत्पत्ती होणार नाही. त्यासाठी आपण आहे ना त्या कपड्यांनी पूर्णपणे बांधायचे.
फडकं बांधल्यानंतर आहे ना, जेणेकरून त्यात डासाची अंडी घालणार नाही. कारण गावामध्ये बराच वेळेस अनुभव आला की आता उन्हाळा आहे, पाण्याची पातळी खालावलेली, लोकांना पाणी नसतं आणि जरी कंटेनर दूषित असला तरी तो आम्हाला ओतून देता येत नाही. कारण आहे ना, पाण्याची काळजी म्हणजे तुम्ही अट्टहास करून आणलेलं भरलेलं पाणी असतं ते खाली करून द्यायचं नाही. मग जेणेकरून त्यात डास अंडी घालणार नाही याची खबरदारी घ्यायची, डासांची घनता कमी ठेवायची आणि तुम्हाला ताप आला तर लगेच आमच्याशी संपर्क साधा. पूर्णपणे उपचार आहे, पण जेणेकरून तुमचा आम्हाला आज या पंचवीस एप्रिलच्या निमित्ताने जनजागृती करण्यामागचं एकच कारण आहे की आजार होऊ नये म्हणून आपल्याला आहे ना दक्ष राहायचं आहे, जागृत राहायचं आहे, जेणेकरून डासांची उत्पत्ती व्हायची होऊ द्यायची नाही. हाच यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
हिवताप दिन पंचवीस एप्रिल जागतिक हिवताप दिन साजरा केला जातो. हे सा साजरा करण्याचं कारण असं आहे की माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई सर तसेच हिवताप D M O madam Aparna Patil madam यांच्या अध्यक्षतेखाली तसेच डॉक्टर विक्रम काळे तालुका वैद्यकीय अधिकारी आरोग्य पर्यवेक्षक चौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निरा पी एस सी अंतर्गत मांडकी, गुळुंचे, निरा, पिंपरा या ठिकाणी आपण हिवतापाबद्दल जनजागृती करतो. आता हिवतापाचं प्रमाण तसं कमी झालेलं आहे. हिवतापाचं क प्रमाण कमी जरी झालेलं असेल तरी आपल्या भागामध्ये डेंग्यू, चिकनगुनियाचे पेशंट आता गेल्या वर्षी आपल्या भागात गोचिड तापाचे पेशंट निघाले. म्हणजे कसं होतं, आपण थोडंसं जागृ जनजागृती केली, ह्याच्यामागचा उद्देश काय, जनजागृती करून आपल्या गावामध्ये येणाऱ्या भव्य संभाव्य जे साथीत डेंग्यूचे असेल, चिकनगुनिया असेल किंवा गोचिड ताप. आता गेल्या वर्षी वीरमध्ये गोचिड तापाचे बरे भरपूर पेशंट सापडले, आपल्या मांडकी गावातसुद्धा सापडले. तर येणार ही जागतिक हिवताप दिनाच्या निमित्ताने जे लोकांची जनजागृती करताना लोकांना आमचं असं सांगणं आहे आरोग्य मार्फत की बाबा जास्तीत जास्त पाणीसाठे कमी करा, जिथं जास्तीत जास्त डास उत्पत्ती स्थानके असतील तिथं आपण ते खाली करू शकत नसेल वाती गटारे करा, किंवा जिथं पाणी साचून राहत असेल तिथं जळकं ऑईल असेल किंवा दुसरं काही असेल तर साहित्य टाकून जेणेकरून डासाची उत्पत्ती थांबा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, आता पाण्याचं द म्हणजे पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी साठवण्याकडे लोकांचा जास्त कल आहे. जरी पाणी साचवलं तर साचवलेल्या पाण्यावरती झाकण ठेवणं, आठवड्यातनं एक दिवस कोरडा पाळणं किंवा जे कमीत कमी डास उत्पत्ती कशी होईल ह्याच्यासाठी लोकांनी प्रयत्न करावं, म्हणजे जेणेकरून आपल्या गावामध्ये डास झाले नाही तर आपल्या गावामध्ये चिकनगुनिया, गोचिड ताप म्हणा किंवा बाकीच्या साथीचे आजार होणार नाहीत. आणि उन्हाळा चालू आहे तर लोकांना मी उष्माघाताबद्दल बी दोन शब्द सांगतो. सकाळी स लवकर रानात काम करा, बारा वाजेच्या आत काम करा, भरपूर पाणी प्या. आणि शक्यतो काय करायचं, भरपूर पाणी प्यायल्यानंतर पाणी भरपूर प्यायचं म्हणजे लिंबू सरबत असेल, ताक असेल, दही असेल, की जेणेकरून शरीरातलं पाणी कमी होऊन देऊ नका. आता गेल्या आठवड्यामध्ये बघा आपण एक वाल्हा पी एस सी अंतर्गत कवडेवाडीला इन्सिडेंट झाला, आजोबा शेतात गेले आणि ते नंतर त्या लोकांना जाणवलं की त्यांना उष्माघाताचा त्रास झाला वगैरे हे झालं. पण आपण आपल्या गावामध्ये कोणालाही उष्माघात होणार नाही याच्यासाठी शेतमजूर असतील त्यांनीसुद्धा लवकर काम करा, बारा ते चार काम करू नका. दिवस मावळल्यानंतर डोक्यावरती पांढरी टोपी घाला, डोक्यावरती काहीतरी घ्या, जेणेकरून उन्हात काम करू नका आणि भरपूर आहार घ्या, भरपूर पाणी प्या, त्याच्यामुळं उष्माघाताचा त्रास होणार नाही आणि आपल्या गावामध्ये कुठलीही दुर्घटना होणार नाही उन्हाळ्यामुळं. तर उष्माघातासाठी सुद्धा काळजी घ्या. जसं आपण मलेरियासाठी म्हणजे हिवतापासाठी आपण आता जनजागृती करतोय, पंचवीस एप्रिल ह्या दिवस साजरा करतोय, तसंच आता काळाची गरज आहे. प्रत्येक येणारा कुठलाही ऋतू असेल तर त्यासाठी आपण आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे असेल, चिकनगुनिया असेल, ह्याच्यामुळं कोणाच्या घरातलं मनुष्यहानी होऊ नये, जेणेकरून ते कुटुंब उघडं पडू नये, याच्यासाठी शासन, महाराष्ट्र शासन बरे सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. तर कोणाला काही त्रास होत असेल, आता उन्हाळा दिवस आहे, चक्कर येत असेल तर उन्हात जाऊ नका. ओ आर एस आहे, आशाताईंच्याकडनं ओ आर एस घ्या, उपकेंद्रामध्ये जाऊन ओ आर एस घ्या, भरपूर पाणी प्या, जेणेकरून आपल्या शरीरातलं पाणी कमी होणार नाही. आणि आपल्याला आणि हिवतापाबद्दल सांगायचं राहील, कोणालाही कुठल्या प्रकारचा जरी ताप असेल तर त्याची मलेरियाची तपासणी करून घ्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा इथं तुम्ही रक्ताची स्लाईड दिल्यानंतर हा बोटावलं रक्त घेतलं जातं, त्यामधून तुम्हाला दो चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिपोर्ट कळतो किंवा मलेरिया झाला असेल तर त्याची ट्रीटमेंट पूर्णपणे प्राथमिक आरोग्य केंद्र निरा तसेच महाराष्ट्र शासन किंवा आरोग्य खात्यामार्फत मोफत दिली जाते. त्याच्यामुळं आपल्याला हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया याच्यापासून आपला बचाव करता येईल. तर आपण एक थोडंसं एक प्रतिज्ञा घेऊया, सगळ्यांनी उ-, उभं राहून थोडीशी मी म्हणतो त्याची प्रतिज्ञा फक्त घ्या. आपण प्र-, प्रतिज्ञा घेतो डास निर्मूलनाची. मी गावचा, गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे,
मी गावचा, गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, याची मला जाणीव आहे.
याची मला जाणीव आहे. स्वच्छ गाव, निरोगी गाव.
स्वच्छ गाव, निरोगी गाव.
मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही,
मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही.
अशी डबकी वेळीच बुजवेन.
अशी डबकी वेळेत बुजवेल.
मोठ्या पाणी मोठ्या पाणीसाठ्यात गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेन.
मोठ्या पाणी साठ्यात गप्पी मासे सोडण्यासाठी प्रयत्न करेल.
खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवेन.
प्रतिबंधक जाळ्या बसवेल.
झोपताना मच्छरदाणीचा वापर करेन.
झोपताना मच्छरदाणीचा वापर करेल.
डासापासून खबरदारी घेण्यासाठी
डासांपासून खबरदारी घेण्यासाठी इतरांना सांगेल.
इतरांना सांगेन. घरातील इमारतीवरील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून सर्वांना सांगेन.
घरातील इमारतीवरील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून सर्वांना सांगेन.
दर आठवड्याला घरातील पाण्याची मोठी पिंपे मोकळी करेन, स्वच्छ करेन.
दर आठवड्याला घरातील पाण्याची मोठी पिंपे मोकळे करेल, स्वच्छ करेल.
गुरांचे गोठे स्वच्छ ठेवेन.
गुरांचे गोठे स्वच्छ ठेवेल.
हे सारे करण्यात माझे आणि माझ्या गावाचे
हे सारे करण्यास माझे आणि माझ्या गावाचे हित सामावले आहे.
हित सामावले आहे. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे डासाची पैदास थांबेल.
या छोट्या छोट्या गोष्टींमुळे डासांची पैदास थांबेल.
डास आपल्याला चावणार नाहीत
डास आपल्याला चावणार नाही आणि मग डासांमुळे होणारे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, जपानी मेंदूज्वर सारखे आजार आपल्याला होणार नाही.
आणि मग डासामुळे होणारे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया, जपानी मेंदूसारखे आजार आपल्याला होणार नाही. गाव रोगराईपासून मुक्त होणे म्हणजे आपल्या गावाला आरोग्य स्वराज्य मिळवणे होय.
गाव रोगराईपासून मुक्त होणे म्हणजे आपल्या गावाला आरोग्य स्वराज्य मिळवणे होय.
आपले आरोग्य आपल्या हाती, आपण रोखू रोगाच्या साथी.
आपले आरोग्य आपल्या हाती, आपण रोखू रोगाच्या साथी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.